नमस्कार, cooking with आदी या यूट्यूब चॅनलमध्ये मी आदित्य तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आपण एक मस्त रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत आहेत का? जर आवडत असतील तर माझ्या रेसिपीजना लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या cooking with आदी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आज आपण बघणार आहोत ती रेसिपी म्हणजे भरपूर प्रोटीनयुक्त स्प्राउट्स कटलेट. तर मी मुगाला मोड काढून घेतलेले आहेत आणि आपण मुगाचे कटलेट बनवणार आहोत. तर तुम्हाला मी आता मोड काढलेले मूग दाखवतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण मस्त असे मोड काढून घेतलेत मुगाला. आता बऱ्याच वेळेला काय होतं ना की लहान मुलं भाज्या खायला कंटाळा करतात, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट पर्याय आहे असं मला वाटतं. जर टिफिनमधून शाळेमध्ये तुम्ही त्यांना अशा प्रकारे कटलेट म्हणजे ज्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन आहे, ओके, तर अशा काही गोष्टी आपण जर त्यांना देतोय तर ते त्यांच्या पोटात पण जाईल आणि ते चटपटीत लागतील आणि त्यानिमित्ताने ते खात राहतील. तर त्यासाठी आपण हे मुगाचे कटलेट बघणार आहोत. तर कसे बनवायचे, चला आपण आता स्टार्ट करूया रेसिपीला. तर सर्वप्रथम आपण इथे स्प्राउट्स घेतलेले आहेत, तर साधारण हे 1.5 वाटी आहे. आता काय करायचं आहे, हे जे मूग आहेत हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. तर इथे आपण घेऊया मिक्सरचं भांडं आणि हे मूग आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. ओके, आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, ह्या आपण इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आणि इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकायच्या. मिरची धुवून व्यवस्थित असे तुकडे करून टाकायचे, म्हणजे ती लवकर बारीक होईल. आणि ह्याच्यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर घालणार आहोत, तर हे आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता पाणी बिलकुल ह्याच्यामध्ये वापरायचं नाही आहे, विदाऊट पाणी आपल्याला हे जे पेस्ट आहे ह्याची तर ती करून घ्यायची आहे. तर आपण ह्याला आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया.
तर इथे बघू शकताय आपण असं छान हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी असली पाहिजे, अजिबात पाणी घालायचं नाही वाटताना. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया मिश्रण. त्याच्यासाठी मी इथे बाउल घेतलेला आहे आणि आता आपण हे जे मिश्रण आहे ते या बाउलमध्ये काढून घेऊया. मूग थोडेसे जाडसर ठेवायचे, हलके असे. तर आता आपण हे मिश्रण जे आहे ह्याच्यामध्ये काढून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. साधारण मीडियम साईजचा आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करतोय. ओके, त्याच्यानंतर इथे मी घेतलेला आहे 2 चमचे बेसन पीठ. तर आपण बेसन पीठ ॲड करूया ह्याच्यामध्ये. 2 मोठे चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बाइंडिंग येण्यासाठी, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होण्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ. हे तांदळाचं पीठ आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. त्याच्यानंतर साधारण अर्धा चमचा आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे घरचं, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. साधारण पाव चमचा आपल्याला इथे हळद टाकायची. त्याच्यानंतर इथे अगदी चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचे आणि सगळ्यात त्याला चमचमीत चटपटीत टेस्ट येण्यासाठी आपण इथे मॅजिक मसाला टाकणार आहोत. ओके, तर आपण हे एक पॅकेट पूर्ण टाकायचं आहे. त्या अंदाजाने मी मीठ थोडं कमी टाकलं आहे, कारण ह्या मसाल्यामध्ये थोडं मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाका. आता काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान याचा असा हलकासा घट्टसर, थोडासा, जास्त पातळ नाही, असा गोळा तयार झाला पाहिजे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपण आता ह्याचे कटलेट बनवून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी बारीक आपली जी शेवया असतात तर त्या मी अशा छान बारीक चुरून घेतलेल्या आहेत कोटिंगसाठी. इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे मी. त्याच्यानंतर आता इथे आपण कटलेट तयार करायला सुरुवात करूया. त्याआधी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि काय करायचं, हा जो गोळा आहे असं छान त्याला तुम्ही कुठलाही तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही कटलेटला शेप देऊ शकता. तर आता आपण राऊंड शेपमध्ये करतोय. ओके, आणि आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ते छान असं कोट करायचं आहे.
किती सुंदर दिसतोय बघा. तर इथे आपण असे सगळे जे कटलेट आहे तयार करून घेऊया. प्रत्येक वेळेला थोडं थोडं हाताला तेल लावायचं आहे. तर इथे आता बघू शकता आपले जे सगळे कटलेट आहेत तर ते तयार झाले आणि आता आपण ह्यांना छान शालो फ्राय करून घेऊया. तर इथे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. साधारण 2 चमचे मी ह्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि आता आपण एक एक कटलेट ह्याच्यामध्ये फ्राय करण्यासाठी सोडून देऊया. गॅस एकदम मीडियम ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेम करायची नाही आहे, कारण मग कटलेट वरून करपतात आणि आतून कच्चेच राहतात. त्याच्यामुळे गॅस एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. तर आता आपण आपले जे कटलेट आहेत हे पलटी करून घेऊया. एका साईडून छान शेकलेले आहेत, आता आपण दुसरी बाजू त्याची छान शेकवून घेऊया. बघा किती सुंदर कलर आलाय. अशा पद्धतीने आपण दुसऱ्या साईडून सुद्धा ते छान असे शेकवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले जे कटलेट आहेत हे छान दोन्ही बाजूने भाजले गेलेले आहेत व्यवस्थित, बघू शकताय मस्त दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन कलर आलाय. आपले कटलेट रेडी आहेत आणि आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात.
वाव. सो अशा पद्धतीने आपले कटलेट जे आहेत ते खूप सुंदर रेडी झालेले आहेत, बघू शकताय. आपण आता ह्यांना छान सर्व करूया. तर आपली रेसिपी रेडी झालेली आहे. स्प्राउट्स कटलेट मस्त क्रंची क्रिस्पी दिसतात, एकदम चविष्ट आणि चटपटीत लागतात. लहान मुलांच्या टिफिनला एकदम उत्तम पर्याय हा आहे, हे नक्की करून बघा. त्याचबरोबर ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर माझ्या रेसिपीज तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि त्याचबरोबर आता आपण एवढी डिश केलेत, आपण ही टेस्ट करून बघूया कशी झाली आहे. आवाज येतोय का तुम्हाला? मस्त एकदम क्रंची आणि क्रिस्पी लागते. एकदम चविष्ट झालेली आहे. म्हणजे जो मॅगी मसाल्याचा फ्लेवर आहे तो एकदम परफेक्ट येतोय आणि खूप छान लागते. नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपलं नेहमीच चमचमीत खा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद.